ठाकरे बंधूंना अंगावर घ्यायची कोणात हिंमत नाही. ठाकरे बंधूंच्या मेळाव्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. अशा शब्दात वसंत मोरे यांनी भाजपवर निशाणा साधलाय. भाजपचे नेते एकाला जवळ एकाला दूर अशी फूट पाडण्याची खेळी करतायत असा आरोप करत भाजपमधील वाचाळवीर नेत्यांवर फडणवीसांनी आवर घालावा अशी मागणी वसंत मोरे यांनी केली.
महाराष्ट्रातला नेता कोणी ठाकरे बंधूंना अंगावरती घेणार नाही, कारण Maharashtra तल्या नेत्यांना माहिती आहे की कोणी ठाकरेंना अंगावर घेण्याचं काम कोणी करणार नाहीये Maharashtra मध्ये. आणि मला वाटतं की आता कालच्याला आपण पाहिलं असेल की बऱ्याचदा भारतीय जनता पार्टीचे नेते एकाला अंगाशी आणि एकाला अंगाशी धरण्याचं काम चालू आहे. की कुठेतरी फूट पाडण्याचं परत एकदा काम होतंय. राजसाहेबांवरती चांगल्या पद्धतीने बोलायचं किंवा उद्धव ठाकरे साहेबांवरती ते सत्तेसाठी हापपले, सत्तेसाठी असे करतात. मला वाटतं की नुसते एकत्र एक मेळावा घेतला एवढं व्हायबल होण्याचं कारण नाही आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी ह्यांचे हे जे काय वाचाळवीर आहेत ना, या वाचाळवीरांना प्रथम आवरावं. नाही तर काय होतं की सगळ्या विषयांमध्ये परत एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांना बाहेर यावं लागतं आणि ते बाहेर येऊन परत म्हणतात की त्यांना आम्ही समजून सांगू, त्यांनी असं नाही बोललं पाहिजे. मला त्या त्यामुळं मला वाटतं की बाहेर राज्यामध्ये बसून दुसऱ्यांना मारायच्या आपटायच्या गोष्टी करण्यापेक्षा प्रत्यक्षामध्ये त्यांनी फील्डवरती यावं. कारण शिवसैनिक आणि Maharashtra सैनिक मी तर दोन्ही ठिकाणी, त्यामुळे मला तर वाटतं की माझ्यावरती पण असे बरेच गुन्हे दाखल आहेत. मला या आपटा आपटी फोडाफोडी या गोष्टी त्यांनी करू नये, त्याचा सातबारा त्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे आहेत, त्यामुळे आम्ही त्या बाबतीमध्ये बोलू.